नमस्कार शेत शेतकरी बंधूंनो, मा- सर्वप्रथम माझा परिचय करून देतो. मी अजय पवार, कावेरी सीडसाठी धारूर तालुका प्रतिनिधी म्हणून काम पाहत आहे. आज आपल्या शेतकऱ्यांनी अं, कावेरी सीडचं बंपर म्हणून ही व्हरायटी केली होती ह्याच वर्षी. तर आपण ह्या व्हरायटीचं कॅरेक्टरविषयी थोडं माहिती जाणून घेणार आहे. सर, तुमचं नाव सांगा.
मुंदा हरी नामदेव कांदे.
सर, तुम्ही हे कावेरीची व्हरायटी लावली होती बंपर म्हणून, तुम्हाला ह्याच्या कॅरेक्टरबद्दल काय वाटलं?
हो, चांगलं आहे हे. विघ्नाला रोगाला काही बळी कमी पडत आहे.
तर हां, आणि ते किती तारखेची लागवड आहे?
बोंडाची साईज मोठी आहे. बारा हजार.
बारा जून. तर शेतकरी बंधूंनो, ही बारा जूनची लागवड झालेला कापूस आहे. तर या सध्याच्या कंडिशनमध्ये आपण कापसाचं कॅरेक्टर बघितलं तर ह्याचं फळ फांद्याचं अंतर अतिशय जवळजवळ आहे आणि बोंड पण एक सध्याच्या कंडिशनमध्ये साठ ते सत्तर टक्के पक्वे झालेले आहेत. तर आपण बोंड मोपूया सध्याच्या कंडिशनमध्ये. तर एक इकडं बघा, एक दोन तीन चार पाच सहा सात आठ नऊ दहा अकरा बारा तेरा चौदा पंधरा सोळा सतरा अठरा एकोणीस वीस एकवीस बावीस तेवीस चोवीस पंचवीस सव्वीस सत्तावीस अठ्ठावीस एकोणतीस तीस एकतीस बत्तीस तेहतीस चौतीस पस्तीस छत्तीस सदोतीस अडोतीस एकोणचाळीस खालचे फळफान राहील दोन चाळीस एक्केचाळीस बेचाळीस त्रेचाळीस चौवेचाळीस पंचेचाळीस शेहेचाळीस सत्तेचाळीस अठ्ठेचाळीस एकोणपन्नास पन्नास एक्कावन्न बावन्न त्रेपन्न चोपन्न पंचावन्न छप्पन सत्तावन्न अठ्ठावन्न एकोणसाठ साठ एकसष्ट आणि बासष्ट त्रेसष्ट चौसष्ट पासष्ट. तर शेतकरी बंधूंनो, हे बारा जूनची लागवड होती, तर ह्याला लागून कमीत कमी एक ते पंच्याऐंशी ते नव्वद दिवसच्या जवळपास आलेला आहे. त्या कंडिशनमध्ये तुम्ही बघू शकता. तर ही एकदम जबरदस्त व्हरायटी आहे. ह्याचे सत्तर ते ऐंशी टक्के हे पाच पाकळ्याचे आहे बोंड आणि बोंड एकदम समजात मोठं बोंड, ह्याच्या एवढं कोणत्याच व्हरायटीचं मोठं बोंड येणार नाही. तुम्ही हे लावलं नसेल तर एकदा लावून बघा, अनुभवून बघा, मग तुम्हाला ह्याचा रिझल्ट कळेल. तर तुम्हाला काय वाटलं ह्या वाहनाबद्दल? बोंड साईज वगैरे चांगली आहे समजा, भारी समजा.
चांगलं आहे, चांगलं आहे, चांगलं आहे.
तुम्ही दुसरे वाहन लावलेले त्याच्यापेक्षा बोंड चांगला आहे की नाही?
हो, त्याच्यापेक्षा चांगलं आहे.
तुम्ही पुढच्या वर्षी शेतकऱ्याला लावण्यासाठी सांगताल ना,
हो, मधल्या वर्षी हेच लावायला पाहिजे.
हेच लावायला पाहिजे. तर शेतकरी बंधूंनो, ही कावेरी सीड कंपनीनं सर्वात मोठं बोंड म्हणून दिलेलं कावेरी सीडचं बंपर हे वाहन दिलेलं आहे. तर पुढच्या वर्षी जास्तीत जास्त शेतकरी यांनी लागवड करावी. तर बोलतो, धन्यवाद.